बदलापूरमध्ये जी तिसरी आघाडी झालेली आहे ती आम आदमी एकत्र येऊन तिसरी आघाडी झालेली आहे. आणि मग अशा आम आदमी एकत्र येऊन जी तिसरी आघाडी होते तिथे आम आदमी पार्टी बाजूला राहणे योग्य नाही. आणि म्हणून आम आदमी पार्टी ही तिसरी आघाडीमध्ये सहभागी आहे. आपण बघतोय की सत्ताधारी पक्षांच्या माध्यमातून 5-5 कोटी रुपये गायब झालेले आहेत अशा पद्धतीच्या टीका होतात आपसामध्येच. आणि आघाडीमध्ये जे आहेत, विरोधी पक्षामध्ये असणारे जे आघाडीमध्ये आहेत, त्या आघाडीमधलं BJP आणि काँग्रेस यांचं साटलोटं आहे अशा पद्धतीने मीडियामध्ये मोठ्या चर्चा चालू असतात. मग अशा वेळेला निश्चितपणे आम आदमी पक्ष हा आघाडीचा भाग होणं योग्य नाहीये. मग आघाडीचा भाग व्हायचा नाहीये तर मग अशा वेळेला जर बदलापूरमध्ये आम आदमी एकत्र येऊन आणि सगळे सुशिक्षित आहेत, महत्त्वाचा आम आदमी पक्षाच्या माध्यमातून जर आपण विचार केला तर सुशिक्षित गट हा जो आहे तो पुढे कसा येईल आणि जनतेसाठी काम कसं होईल, आणि महत्त्वाचं म्हणजे कर जो जमा होतो तो कर हा जनतेपर्यंत कसा पोहोचेल. आपल्या इथे कर जो जमा होतो नगरपालिकेमध्ये तो कर हा जनतेपर्यंत न पोहोचता ठेकेदारीमध्ये पोहोचतो. मग हा तिसरी आघाडीच्या माध्यमातून, आम आदमी पार्टीच्या माध्यमातून जनतेने भरलेला कर हा प्रत्येक घराघरापर्यंत कशा पद्धतीने पोहोचेल, प्रत्येक घराच्या अकाउंटमध्ये कसा पोहोचेल, हा एक कुठेतरी बारीक उद्देश आहे. आणि सामान्य जनतेसाठी कुठेतरी, आम आदमीसाठी कुठेतरी तिसरी आघाडी स्थापन झालेली आहे आणि अशा तिसऱ्या आघाडीमध्ये आम आदमी पक्ष पूर्णतः सक्रिय आहे आणि आम्ही सगळे एकत्ररित्या तिसरी आघाडीचं कामकाज बघणार आहोत.
आम्ही सर्वांनी आपले जे पक्ष आहेत, संघटना आहेत, त्या सगळ्या बाजूला ठेवल्या आणि फक्त इथे तिसरी आघाडीने एक सामान्य बदलापूरकर म्हणून यामध्ये आम्ही सगळे इन्व्हॉल्व आहोत. आणि जे कोणी आता उमेदवार असणार आहेत, आता होतं काय की बहुतांश पक्ष कार्यकर्त्याला किंवा त्याला थोडं काहीतरी एखादं पद देऊन त्याचा वापर होतो 5 वर्ष, आणि जेव्हा निवडणूक लागते तेव्हा पॅराशूट लँडिंग होतं, कोणीतरी बाहेरचा कोणीतरी कुठून कुठे येऊन तो तिथे त्याला संधी दिली जाते आणि कार्यकर्ते पदाधिकारी बघतच राहतात. आता 3-3 4-4 5-5 पक्ष एकत्र येतात आणि 5 वर्ष 7 वर्ष ज्यांनी समाजकार्य केलेले आहे अशा सगळ्यांना बाजूला ठेवून कुठल्या तरी एका पक्षाच्या माणसाला ती संधी मिळते. आणि ही जी लोकं असतात पक्षाचं काम अतिशय इमानी इतबारे करत असतात, त्या लोकांना सुद्धा इथे आता संधी आहे. अशी लोकं जर कोणी असतील ज्यांनी समाजसेवेचं व्रत घेतलेलं आहे आणि भ्रष्टाचार हा त्यांचा मुख्य उद्देश नाही आहे, कारण आम्ही सर्वांनी एक प्रतिज्ञा केली की आपण निवडून कोणी आलो तरी भ्रष्टाचाराला वाव द्यायचा नाही, स्वतः करायचा नाही आणि कोणी करत असेल तर तो उघडकीस आणायचा. तर अशी जर कोणी मंडळी असेल तर त्यांचं आम्ही स्वागत करतो, ती येतीलच. आणि निश्चित अशा माध्यमातून किंवा समाजसेवेतून काही लोकांनी खूप चांगलं कार्य बदलापुरात केलेलं आहे, तर सगळ्यांना आमची विनंती आहे की त्यांनी यावं, आमच्यासोबत जुळावं आणि इथून पुढे आपण एक बदलापूरला आकार देऊ, एक छान आकार देऊ बदलापूरला, जो अपेक्षित आहे, लोकांच्या मनात आहे किंवा इथली जो वाढती लोकसंख्या आहे त्यासाठी जे गरजेचं आहे त्या सगळ्या गोष्टी आम्ही करू.
आज तिसऱ्या आघाडीची पत्रकार परिषद झाली आणि त्यामध्ये नगराध्यक्ष पदाची देखील आपण घोषणा केली. काय नाव समोर आले आणि काय सांगाल?
तिसऱ्या आघाडीच्या मार्फत माननीय आस्था मांजरेकर मॅडम यांना नगराध्यक्ष पदासाठी तिसऱ्या आघाडीतर्फे उभं केलं जाणार आहे. तर त्यांचं शिक्षण, त्यांचे जे उद्दिष्ट आहेत, त्यांची जी समाजसेवा आहे आणि त्यांच्याकडे एक विजन आहे बदलापूरकरांसाठी. त्यांच्या मनात ही कळकळ आहे की या बदलापूरचा विकास झाला पाहिजे. इथले महिलावरचे अन्याय असो, इथले अरुंद रस्ते असो, आरोग्याच्या समस्या असो किंवा मग प्रवासाच्या समस्या असो किंवा इथलं प्रदूषण असो, अशा खूप साऱ्या, म्हणजे हे बदलापूर शहर समस्यांनीच घेरलेलं आहे. खरं तर लोक आपल्याला गावंड किंवा अशिक्षित लोकांचं शहर किंवा गुंडांचं शहर असं यापुढे ओळखू नये. ती ओळख आपल्याला बदलायची आहे, बदलापूरला आकार द्यायचा आहे. आणि मला असं वाटतं की त्या अनुषंगाने एक निर्भीड व्यक्ती, कायद्याची जाण असलेली व्यक्ती आणि सुशिक्षित व्यक्ती, उच्च शिक्षित व्यक्ती, ज्याला प्रचंड अनुभव आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी काम केलेलं आहे, अशा आस्था मॅडम निश्चितच ही सगळी स्वप्नपूर्ती करतील. आणि त्याच दृष्टिकोनातून तोच उद्देश समोर ठेवून आम्ही त्यांना विनंती केली, कारण आमच्याही कानावर खूप बदलापूरकरांनी टाकलं होतं की तुम्ही एक नगराध्यक्षपदाचा उमेदवार द्या आणि तो चेहरा असा द्या जो निष्कलंक असेल, ज्याला अहंकार नसेल, ज्याला पैशाची फार मोठी गुर्मी नसेल, पण समाजसेवेची आवड असेल आणि विकासाची इच्छा असेल, असा उमेदवार द्या. आमच्याही खूप उशिरा लक्षात आला हा चेहरा, पण आम्ही त्यांच्याकडे गेलो, लोकांच्या वतीने त्यांना विनंती केली. त्यांनी पहिला प्रश्न हा केला की माझ्याकडे फार पैसा नाही आहे. आम्ही म्हटलं ठीक आहे, मतदाराला पैसाच पाहिजे असं नाही आहे. अगदी त्यांना चांगला उमेदवार दिला तर ते स्वखिशातले पैसे खर्च करून उमेदवार निवडून देतात. गणपत देशमुखांचं उदाहरण आहे, पालघरच्या आमदारांचं उदाहरण आहे आणि अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहे की प्रत्येकजण हा पैशाचा भुकेला नाही आहे. त्यामुळे त्यांचा तो एक जो प्रश्न होता तो निकाली निघाला. आणि आम्ही सगळे जे आत्ता बहुसंख्य आमच्याकडे उमेदवार आहेत ते आणि जे नव्याने येतील ते, आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांचा प्रचार असो किंवा बाकी सगळ्या गोष्टी करणार आहोत. आणि जे शब्द त्यांनी दिले किंवा माझ्या माध्यमातून जे आता आम्ही बोलतोय, निश्चितच तो बदलापूरला आकार देण्याचा आणि प्रगती करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
पदासाठीचा चेहरा बनलेला आहात. तिसरी आघाडी हा नवीन पर्याय जो बदलापूरकरांसाठी आणलेला आहे. उमेदवार म्हणून समोर जाताना मतदारांना काय आवाहन करणार आहात, काय कामांनी?
मी फक्त एवढंच आवाहन करेन मतदारांना की तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही सगळे आताची पिढी वेल क्वालिफाईड आहे आणि आपले पूर्ण बदलापूरकर पण सुज्ञ आहेत. त्यांना माहिती आहे कोणी काय काय केलेलं आहे गेल्या 10-12 वर्ष. आता तुम्ही एक उदाहरण, तुम्हाला फक्त छोटंसं उदाहरण देते की आज 10 वर्ष इलेक्शन झालं नाही तोपर्यंत सगळे बंद होतं, पण जसं इलेक्शन आता आलंय आणि घोषणाबाजी झाली, सगळ्यांनी वेगळे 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 कार्यक्रम सुरू केले, वेगळे वेगळे नारळ फोडणं सुरू केलं. तर फक्त इलेक्शन पुरताच करतात का? 5 वर्ष कुठे गेले? आज हेंद्रेपाडासारखा जो परिसर आहे तिथे किती वॉटर लॉगिंग होतं, किती पाण्याच्या समस्या आहेत, बऱ्याचशा म्हणजे अशी बदलापूरचे कानाकोपरा आहे की जिथे पाण्याच्या अशा समस्या आहेत की बिल्डिंग्सना 2-2 दिवस पाणी येत नाहीये. तर हे जे आहे, तर मग इतके वर्ष यांनी केलं काय? तर ते म्हणतात की आम्ही बदलापूरचा विकास केलाय. तर काय केलं काय विकास, नक्की कुठल्या प्रकारचा विकास केलाय? आणि आम्हाला म्हणजे तिसऱ्या आघाडीला कोणावरही चिखलफेक करायची नाही. आम्ही म्हटलं आम्ही कोणाचं नाव घेणार नाही, चिखलफेकही करणार नाही, कारण आमचं एकच उद्दिष्ट आहे. आणि जसं मोहिनीताईंनी किंवा आता पत्रकारांनी सगळ्यांनी विचारलं मला की काय करणार तुम्ही, किती बेटर म्हणजे काय काय कराल, तर मी नक्कीच सांगेन की जर माझ्यावर एकदा फक्त माझ्यावर म्हणजे मला आशीर्वाद द्या तुम्ही जनतेने, बदलापूरकरांनी, तुम्ही माझं नाव सुचवलंय तर तेवढ्याच खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहा. आणि मी तुम्हाला आश्वासन देते की नक्कीच 5 वर्ष म्हणजे आता माझे जे टर्म जर मी नगराध्यक्ष झाले तर मी तुम्हाला इतका काही या शहराचा कायापालट करून दाखवेन. मी बोलून नाही दाखवणार, मी करून दाखवेन, कारण मी करून दाखवण्यात विश्वास ठेवते, बोलून दाखवण्यात विश्वास ठेवत नाही.
निवडणुकीला सामोरं जात आहात तिसरी आघाडी म्हणून, घराणेशाही संपवायची आहे किंवा बदलापूरकरांना एक नवा पर्याय द्यायचा आहे, तर काय आवाहन करणार आहात तुमच्या तिसरी आघाडी पक्षाकडून?
आज जे नगरपालिकेमध्ये जे कामकाज चाललेलं आहे मॅडम, आज शासकीय कर्मचारी बंगल्यावरती जाऊन फाईल तुमची देतात, ही आम्ही कुठेतरी सर्वात पहिला बंद करणार आहे. आणि आज बदलापूरचा जो माझा नागरिक आहे तो टॅक्स भरण्यासाठी साधारणतः 3-3 4-4 तास लाईनमध्ये उभा राहतो. त्याच्यानंतर तुमचे जे कर टॅक्स भरण्यासाठी आज डेथ सर्टिफिकेट काढण्यासाठी जर गेले तर साधारणतः 200 रुपये फी घेतली जाते, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारची रिसिप्ट दिली जात नाहीये. त्याच्यानंतर आज मयत झालेली व्यक्ती आज तुम्ही बोलता बदलापूर आम्ही स्वच्छ सुंदर केलेलं आहे, तुम्ही मडेवच्या लोणी खाण्यापर्यंत लोकांच्या पोचलेले आहेत. आज स्मशानभूमीमध्ये मॅडम ती ज्याची परिस्थिती नाही आहे त्यांच्याकडून सुद्धा 4000 रुपये घेतले जातात. तो कर जातो कुठं, तो टॅक्स जातो कुठं, ह्याची विचारपूस आम्ही जर केली तर ते बऱ्याचशाच लोकांना गप करतात. आणि हे शासकीय कर्मचारी आहेत का हे घरात कामाला ठेवलेले कर्मचारी आहेत ह्याची आम्ही पहिला तपास करणार आहे.
शहर मानलं जातं, कुठेतरी बदलापुरात नवं परिवर्तन होत आहे. तिसरी आघाडी हा पर्याय जो आहे तो बदलापूरकरांसाठी घेऊन येत आहे. काय नक्की यामागचा उद्देश आहे आणि कशा प्रकारे या निवडणुकांना सामोरं जाणार आहे?
उद्देश पूर्णपणे स्पष्ट आहे आमचा आणि साधा सोपा आहे की लोकांना पर्याय हवा आहे. तेच चेहरे लोकसभेत सुद्धा ते एकत्र लढलेले, विधानसभेत एकत्र लढलेले आज एकमेकांच्या विरोधात आहेत. ते कारण त्यांनाच त्यांचं म्हणजे त्यांच्यावरती आम्हाला चिखलफेक करायची नाही, परंतु लोकांना अपेक्षित आहे लोकांमधला चेहरा ज्यांना लोकांच्या प्रॉब्लेमची जाण असेल आणि जो खऱ्या अर्थाने लोकांच्या मूलभूत सुविधांवरती प्रश्नचिन्ह त्याच्यावरती सोल्युशन त्यांना देईल. फक्त प्रश्न आहे प्रॉब्लेम प्रॉब्लेम रडत न बसता त्यांना असं एक सोल्युशन देईल की त्या सोल्युशनचं एक आम्ही पूर्णपणे हेच लावू आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा सोल्युशन बदलापूर शहरामध्ये उद्याच येणार नाहीत. आणि बदलापूरकरांना जी अपेक्षित गोष्ट आहे की बदलापूर शहराच्या एक मेट्रोपॉलिटन सिटीकडे आपण वाटचाल करतो, त्याच्यामुळे त्या शहराच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यावरती प्राईम फोकस आपण केलं पाहिजे. आणि त्या प्राईम फोकस करायला त्या गोष्टीने सगळ्यात प्रथम आपलं नॉलेज असणं गरजेचं आहे. आता जे उमेदवार आपण बदलापूर शहरात आपण ज्यांची नावं आपण मोठ्या मोठ्या फ्लेक्समध्ये ऐकतोय, त्यांना मी तर म्हणतो त्यांना मॅनेजमेंटची स्पेलिंग सुद्धा येत नसेल. अशा प्रकारचे भरपूर चेहरे आहेत. परंतु आम्हाला कोणी शिक्षणावरती जायचं नाही, परंतु आमचं हे म्हणणं आहे की शिक्षित लोक असताना सुद्धा ज्यांना खऱ्या अर्थाने मॅनेजमेंट कसं चालवायचं, नगरपालिका कशी चालवायची, प्रशासन कसं चालवायचं याचं नॉलेज असताना सुद्धा त्यांना का डावललं जातं आणि त्यांना नेहमी फक्त काय ते चटे उचलण्याचंच काम त्यांना का दिलं जातंय आणि ज्यांचे खिसे भरायला पैसे नाही त्यांना फक्त का तुम्ही प्रायमरी फोकस करता, हे आम्हाला कुठेतरी संपवायचं आहे. आणि जे कुटुंबशाही, घराणेशाही आणि ज्या प्रकारे बदलाव शहरात चाललंय ते आम्हाला रोखायचं आहे. आज आम्ही तिसऱ्या आघाडी बदलापूर मार्फत आम्ही लोकांसमोर एक खूप कठीण, म्हणजे बोलतो ना आपण एक खूप गोष्टींना सामोरे जाऊन, कारण की राजकारणामध्ये उतरणं सर्वसामान्यांसाठी आवाज उठवणं ही साधी सोपी गोष्ट नसते, याची जाण आपल्या प्रत्येक बदलापूरकरांना असेल तरी सुद्धा आम्ही आपल्यासाठी हा स्टँड घेतोय आणि हा स्टँड आम्ही शेवटपर्यंत ठेवणार आहोत. फक्त अपेक्षा याची आहे की आपल्या साथ सहकार्याची आम्हाला गरज आहे.